बाबा जुमदेवजी सुद्धा या बैठकीत उपस्थित आहेत. बाबांना सुद्धा माझा प्रणाम. बाबाला वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या, आपल्या सेवकांना आईची ममता पुरवणाऱ्या आई वाराणसी सुद्धा या बैठकीमध्ये उपस्थित आहेत. आईला सुद्धा माझा प्रणाम. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे अध्यक्ष आणि आजच्या चर्चाबडीचे अध्यक्ष आदरणीय श्री मदनकर साहेब यांना सुद्धा माझा नमस्कारजी. त्याचप्रमाणे आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित सर्व ज्येष्ठ सेवक, परिसरातील मार्गदर्शक आणि ज्या निवासस्थानी आपण कार्य पार पडले त्या कुटुंबाचे मार्गदर्शक माझे मोठे बंधू आदरणीय श्री अशोक भाऊ मानकर यांना माझा नमस्कार. समोर बसलेले सर्व सेवक सेविका बाळगोपाल आई बहिणी सर्वांना माझ्या प्रेमपूर्वक नमस्कार जी. या ठिकाणी खूप सुंदर अनुभवाच्या माध्यमातून मार्गदर्शन झालेले आहे. प्रत्येकाने बाबांनी कशा प्रकारे भगवत प्राप्ती केली, कशा प्रकारे भगवत प्राप्ती करून बाबांनी आपल्या कुटुंबावरचे परिपूर्ण दुःख कशाप्रमाणे दूर केले आणि आपल्या सुद्धा कुटुंबावरचे सर्वांचे दुःख या मार्गात आल्यानंतर दूर झाले. मी एक छोटासा अनुभव सांगत आहे. अनेक संस्थेच्या सेवक आणि परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ काय आहे आणि या मंडळाचा सेवक कसा असतो आणि इतर संस्थेचा सेवक कसा असतो या मी आता तुम्हाला ताजा उदाहरण सांगत आहे आणि या पंधरा दिवसातलं उदाहरण सांगत आहे. सेवकांना चार वर्षापासून चार वर्षापासून ललितदादा सोनवणे मुक्काम लिल्लावा गोंदिया जिल्ह्यात गोंदिया जिल्ह्यातील सेवक आहे. चार वर्षे झाले मार्गामध्ये आला, चार वर्षे झाले मार्गामध्ये आला पण समाधान मिळाला नाही. इतर संस्थेचे कार्य त्याच्याकडे होते आणि तो त्यानंतर तिथून त्यांनी आमच्या खैरी गावाला राहण्याला आला. खैरी गावाला राहिल्यानंतर त्याच्या पत्नीला मार्गात आल्यानंतर तिच्या टाकेला दोन इंच आणि असा तीन इंच इतका मोठा खोल गड्डा तिच्या टाकेला पडला. टाकेला पडल्यानंतर प्रत्येक या मार्गात येणारा सेवक या मार्गात आल्यानंतर प्रत्येक मार्गदर्शकाकडे आपलं दुःख सांगत असतो आणि आपलं दुःखाचं निवारण कशा प्रकारे होईल हा तो मार्गदर्शक त्या सेवकांना सांगत असतो. पण यांनी जेव्हा जेव्हा त्यांना सांगितलं या मार्गात असा कोणी सेवक आहे का की त्याची इच्छा पूर्ण झाली नाही किंवा आपल्याला इच्छेनुसार भोजन मिळालं नाही, या मार्गात आल्यावर प्रत्येक सेवकाची परिपूर्ण इच्छा दूर झाली, आपली इच्छा पूर्ण झाली. या मार्गात प्रत्येक सेवकाला कोणाला या मार्गात येण्या अगोदर टीबी होती, कोणाला कॅन्सर होता, कोणाला एड्स होता, कोणाला ब्रेन ट्यूमर होता, अशा असंख्य बिमाऱ्या घेऊन या मार्गात येणारा सेवक तो परिपूर्ण दुःखातून मुक्त झाला या मार्गामध्ये आणि अभाग्यास पुत्र प्राप्ती झाली आणि ज्याला संतान नव्हतं त्याला संतान मिळालं. असा हा परमात्मा एकचा मार्ग माझ्या बाबांनी निर्माण केलेला मार्ग आहे. मग त्या सेवकाचं काय दुःख दूर बरं होत नव्हतं.
त्या सेवकाचं दुःख कुठं दूर होत नव्हतं, कारण की सेवक हा कर्माने कुठंतरी चुकत असतो. कारण की आपले कर्म करायचे आहे, आपल्याला फळाची आशा करायला बाबांनी सांगितली नाही. मग तो आता पंधरा एका सेवकाला मिळाला, उमेश दादा चौरीवर म्हणून आमचा सेवक आहे खैरी गावामध्ये, त्याला मिळाला आणि त्यांनी त्यांचं संभाषण झालं आणि त्यांनी सांगितलं की पहा तुमचे इतर संस्थेचे कार्य आहे, मी माझ्या मार्गदर्शकाच्या भेटीसाठी दहेगाव जोशीला जात आहे, तू पण माझ्यासोबत चल. त्यानंतर तो माझ्या निवासस्थानी आला. माझ्या निवासस्थानी आल्यावर त्यांनी सांगितली आपले परिपूर्ण आपबीती आणि त्याला त्यावर मी मार्गदर्शन केलं आणि मार्गदर्शन केल्यावर त्याला सांगितलं की तुझे कार्य इतर संस्थेचे आहे, तू तुझे कार्य बंद कर आणि परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे कार्य तू सुरुवात कर, परमेश्वर तुला दुःखात साथ देईल आणि तुझ्या पत्नीवरचं दुःख परिपूर्ण दूर होईल. त्यावेळेस त्यांनी सांगितलं माझे आता अकरा दिवसाचे कार्य चालू आहे. म्हटलं तुझे कार्य तू पूर्ण कर आणि मंडळाच्या मार्गदर्शकाकडे जाऊन कार्य करावे. त्यावेळेस त्या सेवकाने माझे मार्गदर्शन ऐकलं, कारण की या मार्गात संधी साधू लोक खूप काही आहेत नाही का. आता खूप काही लोक या मार्गात संधी साधू झालेले आहेत आणि तशाच संधी साधू लोकांपासून आपल्याला दूर राहायचे आहे आणि आपल्या इतरत्व परिसरातील सेवकांना सुद्धा सावध करायचे आहे. मग त्यांना बोललो, बोलल्यानंतर तो सेवक अकरा दिवसाची प्रसादी वाटून त्या मार्गदर्शकाला फोन केला, मला म्हणे तुमचे शब्द वापिस करायचे. म्हटलं इतर संस्थेच्या मार्गदर्शकाला शब्द वापिस करायची काहीही गरज नाही. तरी त्या सेवकाने फोन केला आणि बोलला, तो माझ्याकडे आला, मी त्याला तीन दिवसाचे कार्य दिले, तीन दिवसाचे कार्य दिले, त्यानंतर त्याला सात दिवसाचे कार्य दिले आणि सात दिवसाची आज प्रसादी झाली. पहा तो दोन इंची खोल आणि तीन इंची असा लांब डबा पडलेला होता आणि त्याला सांगितलं या मार्गाचा भगवान दैवी शक्ती जागृत दैवी शक्ती आहे आणि बाबाच्या आदेश हा मंडळाला आहे आणि मंडळाचे कार्य कर तर परमेश्वरी तुला साथ देईल. त्यावेळेस पहा त्या बाईचा गड्डा असा म्हणजे जो त्याच्यातून रक्त पू वाहत होता तो रक्त पू वाहणे बंद झाला आणि त्या बाईच्या गड्डा दुःख पंच्याहत्तर ते पन्नास टक्के कमी झालं. म्हणजे आपल्या मार्गाचा भगवान हा मंडळामध्ये आहे आणि ही दैवी शक्ती जागृत आहे आणि बाबाचा आदेश हा मंडळाला आहे. मंडळ एक व्यक्ती नसून एक शक्ती आहे आणि त्या शक्तीचे कार्य आपणा सर्व सेवकांना करायचे आहे. मग आपण या मार्गाचे सेवक झालो. बाबांनी आपल्याला सत्य, मर्यादा आणि प्रेम शिकवलं. बाबांनी आपल्याला सत्य, मर्यादा आणि प्रेम शिकवलं. आपण सेवकांनी सत्य, मर्यादा आणि प्रेमाचे कितपत आचरण करत आहोत, कितपत करत आहोत? आपण फक्त तात्पुरते या बैठकीमध्ये बसणारे सेवक, आपण या बैठकीमध्ये बसणारे जे सेवक आहेत या बैठकीपुरते फक्त मर्यादित आहोत. बैठकीच्या बाहेर गेल्यावर आपल्याला मर्यादे काहीही आठवण राहत नाही आणि हे सर्व सेवक नजरेनं पाहत आहे आणि तुम्ही सर्व त्याचं कारण सगळ्याला माहिती आहे. मग बाबांनी जर मर्यादा शिकवली ना, आपण या मार्गात आलो, सुखी समाधानी झालो.
दुःख घेऊन मार्गात आलो. आपण कोणावर टीका टिप्पणी करण्यासाठी मार्गात आलो नाही. आपल्या कुटुंबावर जो दुःख होता, माझ्या कुटुंबावर दुःख होता आणि माझ्या कुटुंबावरचं परिपूर्ण क-, दुःख कशा प्रकारे दूर होईल यासाठी मी या मार्गाला जुळला आहे. या व्यतिरिक्त माझा दुसरा काहीही सिद्धांत नव्हे. पण दुःख दूर झाले, दुःख होते माझ्यावर तर जुमदूजी माझ्या बाप, आणि दुःख दूर झाले तर आता मी जुमदूचा बाप झालेला आहे. बाबांनी सेवकांना सांगितलं मी आहे तोपर्यंत मी, मी गेल्यानंतर मंडळ, मंडळाचा आदेश हा बाबाचा आदेश समजून सर्व सेवकांना कार्य करायचे आहे, नाही का? मग बाबा होते तोपर्यंत मंडळ, बाबांनी सांगितलं मी आहे तोपर्यंत मी, मी गेल्यानंतर मंडळ, मंडळाचा आदेश हा बाबाचा आदेश समजून सर्व सेवकांना कार्य करायचे आहे. हे आता सुद्धा चालत आहे. मग आपला सर्व सेवक बुद्धिमान आहात, सर्वापाशी दहा रुपयाची नियमावली ही आहे. त्या दहा रुपयाच्या नियमावलीचं किती लोकांनी आतापर्यंत वाचन केलं? किती लोकांनी केलं? दोन लोकांनी हात वरती केलेला आहे. आणि फक्त आपण या ठिकाणी या ठिकाणी बसणारे सेवका फक्त दोन लोकांनी, आणि बाकीच्यांनी काय केलं? बाबांनी सांगितलं इस मार्ग में आने वाला कोई सेवक गरीब नहीं रहेगा और कोई दुखी नहीं रहेगा. इस मार्ग में आकर अगर जो गरीब रहेगा और जो दुखी रहेगा वो अपने कर्मों से रहेगा. हे महान त्यागी बाबा जुमदेवजी शब्द आहे. मग ही तीन ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव मध्ये महान त्यागी बाबा जुमदेवजी आपल्या सर्व सेवकांना सोडून परमेश्वरात विलीन झाले. आणि त्यानंतर मंडळ, अहो, बाबा असतानाच मंडळाची सर्व गोष्टी चालत होत्या आणि मंडळ सुद्धा निर्माण बाबा असतानाच झाला. मग आता सेवक काय म्हणतात, यांनी नियम बनवले, त्यांनी नियम बनवले. अगोदरचे जो पुस्तक आहे आणि आताचे जो पुस्तक आहे त्यामध्ये कसल्याही प्रकारचा फेरपडताळणी आहे नाही. आणि जो या ठिकाणी पुस्तकात नियम लिहिला जातो त्या नियमावली जो नियम बनला जातो तो मोदा आश्रमात तीन दिवसीय शिबिर, मार्गदर्शक शिबिर होतो आणि त्या शिबिरामध्ये सर्व मार्गदर्शकाच्या सहमतीने तो नियम त्या ठिकाणी बनला जातो.